मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून कामाला सुरुवात केली. या गोष्टीला आता पस्तीस वर्ष झाली. मात्र पस्तीस वर्षात तीस वर्ष मी शिवसेनेत आहे. अडीच वर्षे मनसेत होतो. दोन हजार एकोणीसला मला तिकीट दिलं नाही, त्यामुळे मी राष्ट्रवादीत प्रवेश केला. पक्षांतर असं काही नाही. तीन वर्ष शिवसेनेत काढले, अडीच वर्षे राष्ट्रवादी मनसेमध्ये काढले. हा माझा प्रवास आहे. मी कधी सत्ताधारी पक्षात गेलो नाही. शिवसेनेतून मनसेत गेलो, मनसेतून राष्ट्रवादीत गेलो. आता पुन्हा मी शिवसेनेत आलो आहे. भिवंडीत एपीएमसी निवडणूक लढलो तेव्हा मी काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची पहिली आघाडी केली. दोन हजार सोळाला मी तिन्ही पक्ष एकत्र केले तेव्हा कपिल पाटील खासदार होते. एपीएमसीमध्ये कधीच शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीचा एकही सदस्य नव्हता. मात्र आम्ही तिघे एकत्र मिळून त्यावेळेला कपिल पाटीलच्या विरोधात आम्ही निवडणूक लढवली आणि सत्ता आणली. कपिल पाटील कोणाकोणाची भेट घेतात? दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसच्या निवडणुका कधी कपिल पाटील कुठल्याही बिल्डिंगमध्ये गेले नाही. मात्र आता प्रत्येक रस्त्यावर कपिल पाटील दिसतात. मतदारांनी त्यांना दोन वेळा संधी दिली आणि तिसऱ्या वेळेला आता रस्त्यावरती आणलेलं आहे. निलेश सांबरे आणि माझे एकच विचार, आम्ही दोघं एकाच विचाराने लढतोय. आमच्या दोघांची चर्चा सुरू आहे, ही गोष्ट सत्य आहे. आम्ही पॉझिटिव्हली मार्ग काढणार हा आम्हाला विश्वास.
कपिल सध्या कपिल पाटील कोणाकोणाची भेट घेतात? तुम्ही तुम्ही खास कल्याणचे सर्व पत्रकार बंधूंना मी एक गोष्ट आवर्जून विचारेल, दोन हजार चौदा निवडणूक, दोन हजार एकोणीस निवडणूक, कधी कपिल पाटील कुठल्या बिल्डिंगमध्ये कुठल्या मोहल्ल्यात गेले होते का प्रचाराला? हे मला सांगा, गेले होते का? नाही गेले. आज प्रत्येक बिल्डिंगमध्ये प्रत्येक रस्त्यावर कपिल पाटील दिसतात. याचं सगळं श्रेय या मतदारांचं आहे, ज्यांनी कपिल पाटीलला दोन वेळा संधी दिली आणि आता तिसऱ्या वेळेसाठी रस्त्यावर आणलेलं आहे. सध्या तरी तिरंगी लढत दिसत नाही, कारण जोपर्यंत फॉर्म भरत नाही तोपर्यंत आपल्याला समजत नाही तिरंगी आहे, चौरंगी आहे का वन टू वन दोघेच आहोत, हे काही कळत नाही. परंतु आम्ही महाविकास आघाडी यांचा जो अजेंडा आहे तो विकासाचा अजेंडा आहे, जनहिताचा अजेंडा आहे. आपण पाहिलं असेल की दोन करोड लोकांना नोकऱ्या मिळणार होत्या, उलट दोन करोड लोकांच्या नोकऱ्या गेल्या.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टी, महागाई बघितली असेल, या सगळ्या गोष्टी ज्या पूर्ववत करण्यासाठी आणि खास करून देशाचं संविधान, भारतीय जनता पार्टीचे खासदार एकदम खुलेआम बोलतात की अब की बार चारसो पार, का आम्हाला संविधान बदलायचं आहे, म्हणजे ही लोकशाही नष्ट करायची आहे. आणि म्हणूनच हा महाविकास आघाडीचा, इंडिया गठबंधनचा हा लढा आहे आणि तो जिंकणार. कपिल पाटलांनी शब्द दिला होता की येत्या पाच वर्षात रेल्वे मुरबाडमध्ये पोचणार. पुन्हा पाच वर्षात म्हणजे तीन मार्च दोन हजार एकोणीस कपिल पाटलांनी उद्घाटन केलं की मुरबाड रेल्वे मंजूर झाली, उद्घाटन केलं आणि येत्या तीन मार्च दोन हजार चोवीसला आम्ही गाजर वाटप केलं, त्याचा निषेध केला. खरं म्हटलं तर खासदार तर दहा वर्ष आहे, तीन वर्ष केंद्रीय मंत्री आहात आणि केंद्रीय मंत्री असताना तुम्ही हे करू शकत नाही. आणि मी सगळ्या पत्रकारांना एक विनंती करेन, कपिल पाटील एवढे केंद्रीय मंत्री आहेत, खूप हुशार आहेत, त्यांना फक्त एवढं विचारा, तुम्ही एक खासदार, एक खासदार म्हणून काय कामं केली, किती नॅशनल हायवे बनवले, किती प्रकल्प या लोकसभेत आणले, किती रेल्वेंची कामं झाली, एकदा तुम्ही विचारा, मग तुमच्या लक्षात येईल. आणि ह्या सर्व गोष्टी आमच्या ब्लूप्रिंटमध्ये असणार आहेत. जेही तुम्ही सांगाल विकासाचीच ब्लूप्रिंट असणार आहे आणि प्रामाणिकपणे पाच वर्ष त्याचा फॉलोअप घेऊन ते काम करणार. दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस हे खूप फरक आहे. दोन हजार चौदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या एकच पक्षातून मी निवडणूक लढवली, परंतु आता महाविकास आघाडी आहे, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, समाजवादी पार्टी असेल, आम आदमी पार्टी असेल आणि अन्य कम्युनिस्ट असतील, अनेक पक्ष आज या महाविकास आघाडीत सहभागी आहेत. आणि त्यामुळं साहजिकच ही निवडणूक ही दोन हजार चौदा आणि चोवीसच्या तुलनेत सोपी आणि सहज अशी आहे.
केडीएमसीची पंचवीस वर्ष सत्ता होती त्यावेळेला पाणी प्रश्न सोडवला गेलेला आहे. केडीएमचा जो भाग होता त्यावेळेला पंचवीस वर्षापासूनचा, तो त्यावेळेसाठीचं पाणी जे बारवी धरणामधनं पाणी येत होतं ते पुरेसं होत होतं, पुरत होतं. परंतु आता आउटस्कर्ट्सला, मी तेच बोलते आहे, बाहेर जे डोंबिवली शहर वाढतं आहे, म्हणजे केडीएमसी मधला भाग जो वाढतो आहे तिथल्यासाठी काय उपाययोजना केली? तुम्हाला माहिती असेल दोन हजार साली त्यावेळेस सत्तावीस गावं वगळली गेली होती.
सत्तावीस गावांचा प्रश्न त्यावेळेला खूप महत्त्वाचा होता, ती वगळली गेली. त्याला एम I D सीकडनं त्यांना पाणी पुरवठा होत होता, के डी एम सीकडनं होत नव्हता. आता सत्तावीस गावं पुन्हा एकदा के डी एम सीमध्ये आली, परंतु काही भागाला आजही प्राधिकरणाकडनं म्हणजे एम I D सीकडनं पाणी पुरवठा होतोय, तोही सक्षमतेने होत नाहीये. आणि आता त्याच भागांमध्ये आता त्याच भागांमध्ये ह्या नवीन इमारती सिटीज म्हणता येईल त्यांना, या उभारल्या जाते. आजही तिथे तोच प्रश्न तसाच आहे, प्रश्न मार्गी लागलेला नाही. सिटी वाढायला परमिशन दिली, परंतु ज्या अगोदर उपाययोजना करायला हव्यात पाणी आणि या महत्त्वाच्या गोष्टी, त्याच्यासाठी काय केलेलं नाहीये. हे बघा, आम्ही उतरलोय निवडणुकीसाठी, आम्ही सगळ्या जनतेकडे मतं मागतोय. भाजप असो, इतर कुठलेही पक्ष असो, कोणीही असो दे, शेवटी ते जनताच आहे या कल्याण लोकसभा मतदारसंघातली. नुसतं भाजप भाजपच काय कल्याण पूर्वेतलं, दुसरा कुठला पक्ष आहे काय, अनेक छुपे आम्हाला पाठिंबे मिळत आहेत. लोक आमच्या पाठीशी उभी आहेत, जनता आमच्या पाठीशी उभी आहे. त्यामुळे कोण काय पाठिंबा देत आहे, समोर येऊन काय सांगताय याच्याकडे आम्ही बिलकुल लक्ष देत नाहीये. मला पूर्ण खात्री आहे कल्याण लोकसभेमधली संपूर्ण जनता आणि मग ते अपार्ट फ्रॉम कुठलाही पक्ष आमच्या पाठीशी ठाम उभे आहेत. आणि या वेळेला कल्याण लोकसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल लोकसभेमध्ये पोहोचणार.
लोकांचा प्रतिसाद दिसतो, पण तुमच्या पक्षात नाराजी आहे का तुम्हाला?
नाही नाही, पक्षात काही नाराजी वगैरे अशी नाहीये, पक्षात सगळं व्यवस्थित आहे आणि सगळी लोकं आमच्याबरोबर उतरलेली आहेत. तुम्ही रोज बघताय आमचे दौरे चालू आहेत, त्या त्या ठिकाणचे त्या त्या विधानसभेमधले सगळे कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या सगळ्या त्या त्या ठिकाणी येत आहेत आणि जोमाने प्रचार सुरू आहे.
आज उद्धव ठाकरे गटाचे कोणी जास्त नेते इथे दिसत नाही, काय कारण आहे?
प्रचार करतायत वॉर्डा वॉर्डात
त्या त्या भागामध्ये आता.
करतायत तिथे. आता ही ही जी सभा आहे, हे ज्या तुमचं प्रेस कॉन्फरन्स आहे हे लावलंय कल्याणमध्ये, त्यामुळे कल्याणचे आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सगळे हजर आहेत, सगळे हजर आहेत.
कल्याण पूर्वेचा तुम्ही काय नक्की विकास कराल? कल्याण पूर्वेमध्ये तुम्ही नक्की
ऐका, कल्याण पूर्वेचा नक्की काय विकास किंवा डोंबिवलीचा नक्की काय विकास असं नसेल, विकास हा सर्वांगीण असेल, मग तो मूलभूत प्रश्नांवर हो.
नाही, कल्याण पूर्वेमध्ये झालेलाच नाहीये. कल्याण पूर्वेचा माझा प्रश्न आहे, कल्याण पूर्वेमध्ये तुम्ही काय विकास?
आता कल्याण पूर्वेला आपण बघितलं तर तिथे आपण कंजेशन बघतो, कचऱ्याचा प्रश्न बघतो, काही ठिकाणी पाणी टंचाई बघितली आहे. कारण मी कल्याण पूर्वेचा जो भाग मलंगपट्टी आहे तिथे आम्ही गेले असताना पाणी टंचाई, मी तुम्हाला गावं म्हटले, प्रचंड पाणी टंचाई आहे. म्हणजे पाण्याचा प्रश्न हा तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आग असून उभा आहे. तर तो प्राणी पाणी प्रश्न पहिला सोडवला पाहिजे त्या ठिकाणचा. काही ठिकाणचे रस्ते आहेत, काही ठिकाणची स्वच्छता आहे, म्हणजे एक ना अनेक असे अनेक आहेत. काही ठिकाणी बांधलेल्या इमारती ज्या अगदी जवळजवळ बांधल्या आहेत कल्याणमध्ये पूर्वीच्या, तर त्यांचा प्रश्न आहे. मला वाटतं कल्याणमध्ये के डी एम सी आणि के डी एम सी सोडून अंबरनाथ तालुक्यामधली गावं असं सगळं मिळून मला वाटतं सर्वांगीण विकास हा केला पाहिजे आणि त्याच्यासाठी एक वेग, वेग, वेगळ्या तऱ्हेने प्लॅनिंग करून ते केलं पाहिजे.
Bureau report Kalyan, Kalam Bhoomi news.